पावसाचा आनंद घेण्याकरिता अनेक पर्यटक पर्यटन स्थळी दाखल होत असतात. मात्र धरणातून जात असलेल्या धारेमध्ये भिजण्याचा आनंद सुद्धा लुटत असतात. मात्र पर्यटकांनो, आपण सावध व्हा. पावसात आनंद घेण्याच्या नादात आपण कदाचित आपला आणि आपल्या कुटुंबाचा तर अंत करीत नाही ना? अशीच धक्कादायक घटना लोणावळ्यामध्ये भुशी डॅम परिसरात 30 जूनच्या दुपारी घडली. धरणाच्या धारेत भिजण्याच्या आनंदात एकाच कुटुंबातील 5 सदस्य काहीच वेळाने वाहून गेले. त्यांना वाचवण्यात बघणाऱ्यांनी खूप वेळ केला. हे दृश्य पहा, अक्षरशः थरकाप उडवून देणारं हे दृश्य आहे. काही क्षणामध्ये 5 जणांचा बुडून अंत झाला. यावर आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विधानसभेमध्ये हाच मुद्दा उपस्थित केला. लोणावळ्यासह भुशी डॅम परिसरामध्ये पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणतीच व्यवस्था करण्यात आली नाही.
लोणावळा येथील भुशी डॅमच्या धबधब्यात एका कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याप्रकरणीचा हा माझा स्थगन आहे. अध्यक्ष महाराज, या घटना maharashtra मध्ये काही ही पहिलीच वर्ष आहे असं नाही. सातत्यानं पावसाळ्याच्या काळामध्ये या पद्धतीच्या घटना होतात आणि आपण इथं चर्चा करतो आणि विषय इथं संपतो. पण ज्या पद्धतीनं सुरक्षाच्या व्यवस्था आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्या सगळ्या व्यवस्था निर्माण करण्याचं काम आपण करतच नाही आणि म्हणून एका कुटुंबातले 5 लोकांचा मृत्यू काल दुर्दैवी मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात लोणावळ्यामध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक येत असल्याने अशा घटना वारंवार पावसाळ्यात घडत असणे, भुशी डॅममध्ये पर्यटकांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाकडून कोणतीच उपाययोजना व सुरक्षा रक्षक नसल्याने अशा घटना घडत असणे. अध्यक्ष महाराज, पावसाळ्याच्या काळात फक्त या लोणावळ्यातच नाही तर maharashtra तल्या विविध डॅममध्ये ह्या सगळ्या घटना घडताना आपण पाहतो आहे. या अधिवेशनाच्या काळातली ही घटना आहे अध्यक्ष महाराज, कालची घटना आहे आणि म्हणून अशा या घटनेला आपण इथं आम्ही कारवाई करू, आम्ही पुन्हा सुरक्षा देऊ अशा पद्धतीचं चालणार नाही. पण याच्यासाठी सरकार नेमकं काय उपाययोजना करते आणि सरकारने आता याच्यासाठी काय उपाययोजना करण्याचे निर्णय घेतलेले आहेत त्या पद्धतीची भूमिका सरकारने स्पष्ट करावी अध्यक्ष महाराज. नंतर मला याच्यावर आपल्याला बोलता येईल अध्यक्ष महाराज.
बोलायचं तर खूप आहे, पण अध्यक्ष महाराज, इथं सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे की नेमकं काय.
सुरक्षा रक्षकच नाहीत, राज्यभरात अनेक ठिकाणी पावसाळ्यातील पर्यटन स्थळावरील पर्यटकांच्या सुरक्षेबाबत विचार करावा. अधिवेशन काळामध्ये अशी दुर्घटना होते तर या प्रकरणी सरकार नेमकं उपाययोजना करणार असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला. आता वळूया पुढील बातमीकडे.